दिसायला एकदम सुंदर सुबक अशी आपण पान चंपाकळीची रेसिपी आज पाहणार आहोत. दिसायला अशी अवघड वाटते रेसिपी, पण करायला अगदी सोपी आहे. अगदी अशी गुंतागुंतीची वाटणारी ही रेसिपी करायलाही अगदी सोपी आहे आणि कमी साहित्यात लगेच झटपट होणारी ही रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Cooking with Bhagyashreeमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण करतोय चंपाकळी. त्यासाठी इथे मी एक कप मैद्यामध्ये थोडंसं चिमटभर मीठ टाकून घेतलेलं आहे आणि कडकडीत तुपाचं मोहन घातलेलं आहे. ते तुपाचं मोहन अगदी कडकडीत असं घातल्यानंतर ते चमच्याने पसरून घ्यायचं सगळीकडे आणि मग थोडं थोडं लागेल तसं पाणी घालून आपल्याला एक पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. मैदा हा मळताना जास्त पाणी शोषून घेत नाही आहे, त्यामुळे थोडंसंच पाणी लागतं. अगदी थोड्याच पाण्यात इथं आपला गोळा मळून झालेला आहे. हे पहा, कणिक छान आपली भिजवून झालेली आहे. ही आता दहा मिनिटासाठी रेस्टला ठेवून देऊया. अगदी पुरीसाठी मळतो अशाच पद्धतीने आपल्याला इथं कणिक मळून घ्यायची आहे मैद्याची आणि दहा मिनिटासाठी आपल्याला ती ठेवून द्यायची आहे. दहा मिनिटानंतर आपण याचे बारीक बारीक असे छोटेसे गोळे बनवणार आहे. आपल्याला पुरीची साईजची लाटता यावी एवढ्या प्रमाणाचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. इथे अशा प्रकारचे सगळे मी गोळे बनवून घेणार आहे. आता अशा प्रकारे इथे सर्व प्रकारचे गोळे करून घेणार आहे. तुम्ही या कणकीमध्ये जर तुम्हाला हवे असेल तर कलरच्या चंपाकळी करण्यासाठी तुम्ही या कणकीमध्येच फूड कलर घालू शकता, जेणेकरून तुमची ही चंपाकळी कलरफुल होईल. मी इथे सगळ्या चंपाकळी अशा पांढऱ्याच बनवणार आहे आणि नंतर पाकामध्ये थोडासा येलो कलर टाकणार आहे. किंवा आपल्याकडे जर कलर फूड कलर अवेलेबल नसेल तर आपण थोडीशी पाकामध्ये हळद जरी टाकली तरी तसाच पिवळा कलर येणार आहे, खूप छान. आता ही एकदम जाडही नाही आणि एकदम पातळही नाही, अशा प्रकारे पुरीसारखे आपल्याला इथं लाटून घ्यायची आहे पाती. मैदा वगैरे लावायचं नाही, थोडं चिटकलं तर हरकत नाही, पण मैदा लावायचं नाही, आपल्याला असंच लाटून घ्यायचं आहे. आता पूर्ण पाती लाटून घेतल्यानंतर आपल्याला इथं कट द्यायचे आहे. त्याला व्यवस्थित असे थोड्या थोड्या अंतरावर कट द्यायचे आहेत आणि आपल्याला पूर्ण कडेपर्यंत असं कट देत नाही जायचं, एक एक सेंटीमीटरच्या अंतरावरचं हे कट आहेत. आणि वरच्या साईडला आणि खालच्या साईडला थोडीशी बाजू शिल्लक ठेवायची आहेत. आपल्याला बरोबर मधोमध असे कट द्यायचे आहेत.
जितके जास्त होता होईल तेवढे हे कट द्यायचे आहेत, जेणेकरून आपली ही चंपाकळी अगदी सुबक आणि छान दिसणार आहे. भरपूर असे कट देऊन झालेले आहेत. आता मी असा याचा हलक्या हाताने असा राऊंड राऊंड करून घेत आहे आणि परत हा राऊंड आपल्याला असा सोडवून घ्यायचा आहे आणि जेवढंसं जास्तचं कणिक झालेली आहे ती बाजूला काढून घ्यायची. आता इथे मी एक वाटी साखरेचा पाक बनवून घेतला आहे. हा एक तारी ब पूर्ण एक तार बनेपर्यंत हा पाक आपण शिजवून घेतलेला आहे आणि यामध्येच मी थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे, वेलची टाकून घेतलेली आहे आणि नंतर ह्याला व्यवस्थित असं शिजवून घेतलं आहे. एक तार बनेपर्यंत आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. जोपर्यंत आपल्या उलथन्यावर आपण जेव्हा ड्रॉप घेतो तो शेवटचा ड्रॉप असा चिटकून खालीपर्यंत येत नाही, अशा प्रकारे आपली एक तार बनते आणि तो थेंब परत असा वरती गेला जातो, त्याला म्हणतात एक तारी पाक. तुम्ही हाताने बोटाने देखील असं चेक करू शकता. आता इथे आपला पाकही बनवून तयार झालेला आहे आणि इथं मी सगळ्या चंपाकळ्याही बनवून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे इथे स सर्व चंपाकळी बनवून घेतलेल्या आहेत. आपण तळणीसाठी तेल ठेवूया. तेल जास्तही कडकडीत गरम नको आहे. आता कढईमधील मावतील एवढ्या चंपाकळी यामध्ये सोडून घेऊया. चंपाकळी एकदम तेलात हळूवारपणे सोडून अलगद हाताने आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. आणि हे पहा, अगदी कळ्या उमलल्यागत ह्या तेलामध्ये त्याच्या पाकळ्या अशा वर वर येऊन अशा फुगल्या जातात ना, जणू वाटतं की आपण म्हणजे एखादं फूल उमलताना कशी कळी उमलते तसं इथं कळ्या उमलल्यागत असं मस्त दिसत आहे आणि खूप छान होतात अशा पाकळ्या पाकळ्या उमलल्यासारख्या दिसतात ह्या चंपाकळ्या. याचे नावच म्हणून तर आहे चंपाकळी. आणि एकदम गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत खरपूस हे आपल्या तळून घ्यायच्या आहेत आणि नंतर पाकामध्ये सोडून घ्यायचे आहे. गरम गरमच सोडून घ्यायचे आहेत. वाटल्यास पाकही थोडासा कोमट करून घ्या आणि नंतर ह्याच्यावर दोन्ही साईडने आपल्याला पाक पूर्णपणे यामध्ये टाकून घ्यायचा आहे. पाकात व्यवस्थित आपल्याला ह्या पूर्ण तळल्यानंतर लगेच टाकून घ्यायच्या आहेत, जेणेकरून पाक व्यवस्थित शोषला जाईल.
हे पहा, आपल्या चंपाकळ्या इथं तळ तळून तयार आहेत. किती छान आणि मस्त फुलल्या आहेत. एकदम छान अशा तळून तयार आहेत. अगदी गोल्डन कलरही नाही आणायचा. खरपूस अशा छान रंगावर तळल्या गेल्या की आपण ह्या पाकामध्ये घालणार आहे. गरम गरमच आहे तोपर्यंत पाकामध्ये घालून घ्यायचे आहेत.
हे पहा, अशा प्रकारे मी पाकामध्ये दोन्ही बाजूने दोन्ही साईडने या बुडवून घेतलेल्या आहेत, जेणेकरून पूर्ण पाक यांनी शोषून घेतलेले आहे. आता आपण या काढून घेणार आहे. पाकामध्ये एक दहा मिनटं तरी ठेवू द्यायचे, जेणेकरून पूर्ण पाक हे शोषला जाईल. आणि इथे मी ह्या चंपाकळ्या सर्व अशा प्रकारे सर्व केलेल्या आहेत. खूप सुंदर अशा दिसत आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती नक्की सांगा. आणि अशा प्रकारची रेसिपी तुम्ही आधीमध्ये कधीही खायला बनवू शकता किंवा कुठल्याही सणासमारंभाला देण्यासाठी किंवा आपल्या घरी पाहुणे आले तर अचानक बनवण्यासाठी स्वीट म्हणून रेसिपी खूप छान आहे. नक्कीच ट्राय करा. अगदी सोपी आहे करायला रेसिपी. चंपाकळीची ही रेसिपी खूप मस्त आणि छान आहे. चंपाकळीची रेसिपी कशी वाटली हे सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एक आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.